नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक कामासाठी आर्थिक मर्यादा 2 लाखावरून आता 7 लाखापर्यंत केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असून प्रलंबित कामे आता मार्गी लागणार आहेत. वैयक्तिक कामासाठीची 7 लाखापर्यंत मर्यादा. यामध्ये मनरेगा अंतर्गत विहिरी, शेततळे, जमीन विकास अशा वैयक्तिक स्वरूपाच्या कामासाठी आर्थिक मर्यादा 2 लाखावरून थेट 7 लाख रुपये केली आहे. पैशाची मर्यादा वाढवल्याने कामाचा दर्जा आणखी सुधारणार आहे. तर मनरेगा सॉफ्टवेअरमध्ये केली सुधारणा. यामध्ये मनरेगाच्या सॉफ्टवेअरमध्ये आवश्यक त्या सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे वाढीव 7 लाख रुपयापर्यंतच्या कामांना सॉफ्टवेअरमध्ये मंजुरी देणे व निधीची व्यवस्था करणे शक्य होणार आहे. तर आधी 5 वरून 2 लाख केली होती मर्यादा. यामध्ये केंद्र सरकारने मनरेगा अंतर्गत वैयक्तिक कामाची मर्यादा ही कमी केली होती, पण आता 5 लाखावरून ती 2 लाख रुपये करण्यात आली होती. पण मात्र शेतकऱ्याच्या पाठपुराव्यामुळे पुन्हा मर्यादा वाढविण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्याची प्रलंबित कामे मार्गी तर लागतीलच, शिवाय कामाचा दर्जाही आणखी सुधारणार असल्याचे सांगण्यात येत आहे. विहिरी, शेततळ्यासह वैयक्तिक लाभासाठी 68 कामे राखीव. यामध्ये मनरेगा योजनेमध्ये राज्यातील शेतकऱ्यासाठी 68 प्रकारची वैयक्तिक कामे राखीव आहेत. यामध्ये विहिरी, शेततळे, जमीन समतलीकरण म्हणजेच जमीन लेवल करणे, जलसंसाधन, पाणी व्यवस्थापन या कामाचा समावेश आहे. कामाची मर्यादा वाढवल्याने समाधान व्यक्त होते. तर यामध्ये आता कामांना येणार गती. तर कोणत्या कामांना गती येणार आहे ते बघू. पावसाळ्यात 4 महिने मनरेगाच्या कामाची गती मंदावते, परंतु आता कामांना गती येणार आहे. फेब्रुवारीपासून सिंचन विहिरीची कामे अधिक गतीने सुरू होतात. वैयक्तिक कामासाठी मर्यादा वाढवणे हे अत्यंत आवश्यक होते. गेल्या काही महिन्यापासून प्रलंबित असलेल्या कामांना यामुळे गती मिळणार आहे. लाभार्थ्यांना त्याच्या विहिरी, शेततळे, जमीन विकास या कामाचा फायदा होणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.